आपल्या उद्बोधनासाठी आलेले आपल्याच गावचे सुपुत्र subhash salunke sir यांचा थोडक्यात मी परिचय करून देतो. त्यांचं जे अध्यापनाचं कार्य आहे ते शिक्षक म्हणून पालघरमध्ये होते आणि सध्या त्यांचं वास्तव्य राजगुरुनगरमध्ये आहे. राजगुरुनगरमध्ये त्यांचा मुलगा एक डॉक्टर आहे आणि पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामधले हे राजगुरुनगर जे शहर आहे या शहरामध्ये हायवेलाच त्यांचा साळुंके हॉस्पिटल म्हणून दवाखाना आहे. पुणे शिर्डी मार्गावर हायवेलाच त्यांचा दवाखाना आहे. अतिशय उत्कृष्ट सुसज्ज अशी इमारत आणि जे वैद्यकीय सेवा आहे ती अतिशय अतिशय चांगल्या प्रकारे देण्याचं काम त्यांचा मुलगा करतो. सरांच्याबद्दल सांगायचं झालं तर सरांनी 6 पुस्तके लिहिली आहेत. आपल्या शाळेला सुद्धा त्यांनी भेट दिली आहेत. तर 6 पुस्तके आपण आपल्या शाळेत ठेवलेली आहेत. तुम्हाला वाचायचं असेल ते ऑफिसमध्ये घेऊन तुम्ही जाऊन वाचा. आणि सरांचा याच गावचे सर असल्यामुळं त्यांना शाळेविषयी अतिशय लळा आहे आणि म्हणूनच गेट उघडं दिसल्यामुळं त्यांनी आज शाळेला येऊन आपली 6 पुस्तके भेट दिली आणि शाळेला आम्ही त्यांना विनंती केली की शाळेत उद्बोधन शाळेत आपण करूया. तर सरांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका वाघमोडे मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि त्यानंतर त्यांनी उद्बोधनाला सुरुवात करावी.